Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा. तोल जाऊन शेतकऱ्याचा ट्रॅक्टरच्या रोटरमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू, अजंदे येथील घटना. बागलाण तालुक्यातील अजंदे येथील शेतकऱ्याचा आपल्या शेतात रोटर मारत असताना तोल जाऊन पडला व रोटरमध्ये अडकून दुर्दैवीरित्या मृत्यू झाल्याने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर असे, सध्या अवकाळी पावसाने उघडीप दिल्याने तालुक्यातील शेतकरी पेरणीपूर्व जमिनीच्या मशागतीत मग्न होऊन पेरणीचे काम जोमाने सुरू केले. बागलाण तालुक्यातील अजंदे येथील शेतकरी संजय भोये हे आपल्या शेतात काल संध्याकाळच्या वेळेला ट्रॅक्टरवर रोटर मारत होते. रोटर मारत असताना अचानक त्यांचा तोल गेल्याने ते त्या रोटरच्या पात्यामध्ये अडकून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सदर घटना परिसरातील लोकांना समजताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. घटनेची माहिती जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना समजताच त्यांनी सहकारींनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. याबाबत जायखेडा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस पुढील तपास करीत आहेत. दरम्यान रात्री उशिरा मयत इसमावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. Maharashtra Kranti News विशेष प्रतिनिधी, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.